नमस्कार. मराठी साहित्य व कला सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी कल्पना दिलीप मापूसकर सादर करत आहे माझी अष्टाक्षरी रचना. रचनेचं शीर्षक आहे काम दाम. भाकरीचा चंद्र मला बसू देना गप्पगार, भाकरीचा चंद्र मला बसू देना गप्पगार, पोटपाणी प्रश्न मोठा हवा हाती रोजगार. हाती काम नित्य दाम भत्ता ना बेरोजगार, हाती काम नित्य दाम भत्ता ना बेरोजगार, आहे कामात तत्पर व्हावा कष्टाचा विचार. शिफारस लाच यांचा, शिफारस लाच यांचा बळावला हो आजार, घास ताटातला हुके शोधताना रोजगार. ठाम काम वा कंत्राटी, ठाम काम वा कंत्राटी नित्य देते सरकार, जन्मसिद्ध हक्क आहे हवा मला रोजगार. येते आनंदा उधाण, येते आनंदा उधाण मिळे जेव्हा रोजगार, सुरळीत होते जिणे पैसा जगण्या आधार, सुरळीत होते जिणे पैसा जगण्या आधार. धन्यवाद.